Nifad तालुक्यात कांदालागवडीला ब्रेक, अतिवृष्टी आणि वाढत्या खर्चामुळे शेतकरी हवालदिल. नाशिक जिल्ह्याच्या कॅलिफोर्निया म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Nifad तालुक्यात यंदा कांदा लागवडीचं चित्र चिंताजनक आहे. सततची अतिवृष्टी आणि उत्पादनाचा वाढता खर्च यामुळे यावर्षी कांदा लागवडीच्या क्षेत्रात मोठी घट झाली आहे. तालुक्यात यंदा पावसाचं प्रमाण सरासरीपेक्षा जास्त राहिल्यानं कांदा रोपांचे अतोनात नुकसान झालंय. अनेक ठिकाणी तर तयार झालेली रोपं सडून गेल्यामुळे मागील वर्षाच्या तुलनेत यंदा लागवडीचा वेग मंदावला आहे.
योगेश भोसले, गोंदेगाव, तालुका Nifad, जिल्हा नाशिक. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी अतिवृष्टी झाल्याकारणाने रोपांचे खूप अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामुळे यावर्षी कांदा लागवड ही कमी होईल याची 100% शक्यता आहे. त्यातली त्यात आपले मजुरांची मजुरी आणि खतांचे वाढलेले भाव, त्यामुळे शेतकऱ्याची कांदा लावण्याची इच्छाच राहिलेली नाही आहे. त्यात मागच्या वर्षी आम्ही 15 एकर कांदे लावलेले होते, यावर्षी 5च एकर लावतो आहे.